लाडक्या बहिणीसाठी खुशखबर, खुशखबर, खुशखबर. लाडक्या भगिनींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ वितरणाचा दुसरा टप्पा एकतीस ऑगस्ट रोजी होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकतीस जुलैपर्यंत मंजूर करण्यात आलेल्या अर्जानुसार दिनांक सतरा ऑगस्टपर्यंत लाभ वितरण करण्यात आले आहे. ई के वाय सी आधार सीडिंग अभावी प्रलंबित अर्ज व नव्याने मंजूर करण्यात आलेल्या अर्जानुसार लाभ वितरणाचा दुसरा टप्पा एकतीस ऑगस्टपर्यंत होणार आहे. तरी सर्व लाभार्थी महिलांनी त्यांचे बँक खात्या बँक खात्याची आधार सीडिंग करून ई के वाय सी प्रक्रिया तातडीने पूर्ण करण्याचे आवाहन शासनामार्फत केले आहे. तर तुम्ही ज्या ज्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत त्यांनी लवकरात लवकर आपली ई के वाय सी पूर्ण करावी. धन्यवाद लाडक्या भगिनींनो. अशा शेतीविषयक व शासनाच्या विविध योजनांची माहिती घेण्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.